नमस्कार, जय शिवराय. सायकल दाखवा अगोदर. सायकल आहे या ठिकाणी ओला कचरा आणि पलीकडच्या बाजूला सुका कचरा. आता याचे नियोजन असं असणार आहे की सदर सायकल गावातून फिरवायची आणि यामध्ये कचरा जमा करायचा. जवळपास 10-12 दिवस झाले असतील सायकल गावामध्ये येऊन. देशामध्ये, राज्यामध्ये मोठमोठ्या घटना घडतात. संपूर्ण देशाचं, राज्याचं आणि तेथील सर्व नागरिकांचं लक्ष त्या घटनांकडे असतं. परंतु ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ह्या मोठ्या गोष्टींच्या पडद्याआडून केल्या जातात. नक्की मला काय म्हणायचं ते तुम्हाला सांगतो मी. ह्या सायकलची किंमत जवळपास 10-12 हजार रुपये असेल. प्रत्येक गावामध्ये सायकल दिलेली आहे. आता सायकल दिली, कचरा व्यवस्थापन हा सर्वात महत्त्वाचा विषय असला, त्यावर आपण किंवा सरकार म्हणा काम करत आहे, परंतु त्याच्या आडून ही 10-12 हजार रुपये सायकल घेतलेली आहे. सायकल घेतली, कचरा गोळा होणार, सर्व काही चांगलं आहे, परंतु ही सायकल चालवणार कोण? समजा एखादा कर्मचारी ठेवला तर त्याचा पगार कोण देणार? हा खर्च ग्रामपंचायतीने करायचा आहे, शासनाने करायचा आहे. जर प्रत्येक ग्रामपंचायतीमागे 2-3 कर्मचारी असतात, एक शिपाई असतो, एक पाणीपुरवठा कर्मचारी असतो, एक क्लार्क असतो. पाणीपुरवठा कर्मचारी हे काम करणार नाही. शिपायांना जर हे काम दिलं रोजच्या रोज, मग शिपायांनी त्यांचं काम कोणी करायचं, मग त्यांच्या पगाराचं काय? या सर्व गोष्टी अंधारामध्ये आहेत. मग ही 10 ते 12 हजार रुपयाची गुंतवणूक तुम्ही कशाला केलेली आहे? प्रत्येक गावामध्ये हे 10 ते 12 हजार रुपयाची गुंतवणूक म्हणजे राज्यामध्ये किती रुपये गेले असतील ह्याचा विचार व्हावा. आणि हीच गोष्ट नाही तर प्रत्येक वेळेस अशा नवीन नवीन गोष्टी येत राहतात. मागील 5-6 महिन्यापूर्वी सर्व गावांच्या विहिरीवरती एक छोटंसं मशीन आहे प्युरिफायरचं, ते बसवण्यात आलं ZP मार्फत. कुठल्याही गावातलं ते मशीन सध्या चालू नाही आहे. मग अशा प्रकारच्या योजना दर 2-3 महिन्यानंतर काहीतरी गावामध्ये येतात. ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात टेंडर निघाला असेल, किती कोटीचा व्यवहार असेल त्यांनाच माहिती, एखाद्या कंपनीला काम दिलं असेल आणि थोड्या दिवसानंतर ही सायकल 100% भंगारमध्ये जाणार. ह्याचा वापर कोणी करायचा, कसा करायचा, कशासाठी आहे, ह्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. आणि ह्या सर्व गोष्टी जनतेच्या लक्षात काय येत नाहीत, कारण की मोठमोठ्या गोष्टी आपल्या देशामध्ये घडत आहेत. परवा दिवशी ट्रेनमध्ये 10 माणसं दगावली गेली मुंबईमध्ये, त्यानंतर अहमदाबादची विमान दुर्घटना आणि मोठमोठे घोटाळे. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टी लोकांच्या लक्षात येत नाहीत. हा पैसा आपला आहे, आपल्या कष्टातून उभं राहिलेल्या पैशातून ह्या गोष्टी आलेल्या आहेत. असे अनेक भ्रष्टाचार आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये चालू आहेत. कुठलाही नेता असला तरी हे गोष्टी थांबवू शकत नाही, याचं दुःख वाटतंय. धन्यवाद. जय.